नमस्कार मित्रांनो, आज आपण लेट उठलो आणि डायरेक्ट आता कुंभ्याला जायला निघालेलो आहे. तयारी झालेली मावशे, झाली तयारी?
बोल हाय. हाय.
अरे सगळे फक्त कॅमेरा आला की आहे ना का बोला, जो बोलत जा काहीतरी.
हा, आम्ही चाललोय कुंभ्याला आंबे काढायला.
हां
मुंबईला घेऊन जायचे आहेत आंबे, त्यामुळे आम्ही आंबे काढायला चाललेलो आहोत आता सगळेजण. अगोदर अर्धी माणसं गेलेली आहेत, आम्ही पाठीमागून सगळं आमचं काम आवरून आम्ही आता चाललोय.
हां, आता सोड श्वास, एका श्वासात सगळं. चला बाबा लावा लॉक बी. अरे पापड घ्यायचे अजून आपल्याला. आणि आपला खंबा पाण्याचा. वातावरण बरोबर आपल्याला साथ देते, पाऊस नाही पडला एवढे तीन चार दिवस पाऊस होता, पण मग आम्ही आल्यापासून अजून पाऊस नाही पडलाय.
फोटो ते अजून नाही आम्ही काढलेले का, आम्ही रात्री साडेतीन चार ला आलोय सकाळी डान्स बीस बघून.
वातावरण एकदम पा क्लिअर आहे, काय पावसाच्या अजून हे वाटत नाही.
आता आज संध्याकाळी मामा इथे मावशीकडे मावशीकडे जाणार.
घराचं काम चालूच आहे अजून. काय रे बाबू, काय आणतोय? हा <laughs> आईला मदत करतोय. हा तर घर बांधू लागायला. हे चला लवकर, हा ना ऊन लागतंय. मी तर जाऊस तर पूर्ण घामाघूम होऊन जाईल.
ही या ही गल्ली गल्ली गल्लीत आली असेल मराठा
आता मावशीन त्यांचा विषय चालू रिक्षावर, बाबांनी थांबवली नाही म्हणून रिक्षाने. हे बा इकडं किती भारी वाटतंय बा, असं मस्त घर.
हा. हम्म.
आणि इकडं नर्सरी, मी काल पण तुम्हाला हेच दाखवलं.
तर बसा
तर तिकडं पण आहे, इकडं पण झाडं आहेत, कलम केलेले आहेत भरपूर वरपर्यंत आहे बघा.
बसायला सावली पण आहे. हो.
पक्ष्यांचा आवाज तुम्हाला येत असेल तर अजून बघ इकडं पण लावलेत कलम वगैरे, म्हणजे असे कलम करून नंतर मग ते विकले जातात.
तर मग
जर तुम्हालाही लागत असतील तर मग अशा कोकणात नर्सरीमधनं तुम्ही घेऊन जाऊ शकता.
शंभर रुपये, ऐंशी रुपये,
शंभर रुपये ऐंशी रुपये असं एक झाड एक हां एक वर्षापर्यंत जर झाड असेल तर मग त्याची किंमत साधारणतः ऐंशी रुपये असते नर्सरी.
एक वर्षाचा ऐंशी रुपये. हम्म.
आणि हे घर बघू शकता तुम्ही, यांचं मला हे खूप भारी आवडलं बरं का बाबा. त्यांनी खाली पण केलं आणि इथून असा रस्ता केला थोडासा वटा करून.
घर आहे हे बाबा.
घर आहे, फार्म हाऊस टाईप केलं आहे त्यांनी. आणि ह्याच्याच बाजूला ते खोलगटपणा दिसतो, ती नदी पूर्ण.
जागा बघ.
आणि इकडं पुढं आईस फॅक्टरी, तिकडं इकडं काजूची झाडं आहेत, काजूचे कलमं अशा प्रकारे केले जातात. हे पण तुम्हाला भेटून जातील नर्सरीमध्ये. पाणी देणं चालू, पाणी देण्याचं काम चालू आहे. ऊनही भरपूर पडलंय.
दोन बाबा.
त्या चिकूची झाड आहे, चिकूची झाड, सोनचाफा आहे.
चिकूची पण आहेत ना ही. हा हा.
हम्म, बाजूला तिकडं चिकूची आहे आणि इकडं सोनचाफा आहे.
तिकडे तिकडे ते बघा बाबा, तिकडे तिकडे
हम्म. हा मग तेच सांगतो.
हम्म, चिकूची तिकडे आहे. चला, ते नारळाची वाटतं ना.
दोन असेल ना बाबा.
हम्म?
जरा दुसरीकडनं आलो.
<laughs> बाबा थकले चालून चालून. इकडं पण पाणी असं आटलेलंच आहे.
कुणी तुम्ही कुठं झोपलेला?
तरी गावात ना हायवे पर्यंत यायला आम्हाला दोन तीन किलोमीटर तरी चालत यायला लागतं.
बाहेर कुठं झोपला?
स्वतःची गाडी असली ना मग बरोबर आपण आहे ना गावात ये जा करू शकतो.
कट्ट्यावर.
पण मग आपली गाडी नसेल तर मग साधन जे इथे अवेलेबल असतं जसे की रिक्षा, डमडम वगैरे, तर मग त्याला जास्त पैसा खर्च होतो. हे बघ, हायवे लागत आलो आता आपण. इथं पण नर्सरी आहे. काहीतरी खात बसले लगेच येऊन. काय खाती मावशी?
चणे, शेंगदाणे.
चणे, फुटाणे, शेंगदाणे.
त्यांना पहिला पाणी पिऊ.
बाबांना दे पाणी. आता इथून कुंभ्याला जाण्यासाठी आम्ही रिक्षा शोधतोय. रिक्षा किंवा जे वाहन भेटेल ते, पण काय अजून भेटलं नाही काही. मावशीन ते तिकडे बसले. आम्ही नेमके आलो नाही, खाली रिक्षा गेली. हा थांब, अरे जाता येईल आपल्याला, जायचं या साईडला पण दापोली या साईडला. इथून तरी घरापासून आपल्या सात किलोमीटर आहे. इथून कमी असेल, एक चार पाच किलोमीटर असेल इथून. येते एक रिक्षा, बघू. भरपूर वेळ झाला पण अजून काही रिक्षा भेटली नाही. तर मग आता बघू, एक रिक्षा येते, तिला हात देऊन बघू. रिकामी तर दिसते. कुंभे कुंभे थांबले नाही. रिकामी होती तरी थांबले नाही. असे जातं रिकामी. एक गाडी थांबा ना ना बस पण निघून गेली नेमकी. आम्ही आलो होतो अकरा वाजता, पण आता बारा वाजले, पण अजून गाडी नाही भेटली. त्याच्यात ऊन जास्त आहे. एक रिक्षा थांबायला तयार नाही ना कोणी. रिकाम्या जातात पण माणसांनी घेऊन जात. कसं काय चालेल असं, बरोबर की नाही मावशी?
बरोबर ना, काही ते उन्हातूनच कंटाळा आलाय.
हा ना, म्हणून गाडी घेतली पाहिजे की नाही आपण.
हा घेऊया, तुझं जॉबच होऊ दे मग घेऊयाच.
हा ना, गाडीची सच गरज यार गावाला, म्हणून गावाला येणं नाही होत जास्त आपण.
हा आपण काय एकसारखं गावी नाही येत आहे.
अरे बा, गाडी नाही म्हणून एक सारखं नाही येत ना. गाडी असली तर आपण एक सारखं येऊ.
हा कशाला एकसारखं येऊ.
हा
गावी येण्याची मजा मे महिन्यामध्ये मजा जशी येते तशी कधीच मजा येईल.
हा, मे महिन्यात शिमग्याला मग किती सण राहता, होळी, गणपती.
होळी, शिमगा, होळी, गणपती,
हे बघ होळी आहे, नंतर आपलं मे महिना येतो, नंतर मग आहे ना गणपती.
गणपती मे महिना तीन तीन जास्त.
मग तेच तर, मग पंधरा पंधरा दिवस राहतो. एवढे येतो आपण, पण फिरायला आपल्याकडे गाडी नसते. आपण कुठं फिरलो सांग तर?
हा हा
कोणत्या बीचवर गेलो आपण कधी? कधी आपण बाहेर फिरलो असं?
जायचं.
आपण फक्त घरी येतो, आपल्या घरी येण्यातच एक दिवस जातो, दुसऱ्या दिवशी.
हा आणि जेवण करण्यामध्ये आमचा दिवस जात.
हा मग म्हणून गाडी घेतली पाहिजे, बरोबर की नाही? हो बोल.
हा हा
हा आत्ता आम्ही जाऊ दे बॉटल.
बॉटल घे पुढे.
नेमकी बरं झालं एक डमडमवाले काका थांबले. हे डमडम बोलतो आपले छोट्या हातीवाले काका पार्सलच घेऊन चालले होते. बरं झालं आता एक गाडी भेटली तरी. आई बाबांते बसले बरोबर. बाबा धरून बसा.
मी रस्सी पकडून बसलेलो आता पूर्ण बॅलन्स बिघडतो थोडी जरी इकडं झाली तरी.
एवढा वेळ थांबलो मग कशाला घेशील तू गाडी?
मजा येते पण याच्या आशामध्ये जायचं काय ग. मागच्या वेळेस आपण सिलेंडरची गाडी राहते ना तशात गेलो होतो. फुल एसी गाड्या पहा आमच्या इकडच्या. चला बाई आता गाडीमध्ये आलो आम्ही, बरं झालं त्यांनी घेतलं आपल्याला. अरे तुम्ही मामाच्या इथं आले इलो आता. तर बा इकडनं आपला शिमग्याचा ब्लॉग आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हे गाव दाखवलेलं तुम्हाला ना बाबा. इथं आंबा आहे, आंबा आहे, फणस आहे, सगळं आहे.
आंब्याचं झाड आहे, आंबे काढायला आलोय.
आत्ता आम्ही इकडं आंबे काढायला आलेलो आहे मामाच्या घरी. मामा पण आलाय वाटतं, आमच्याच वयाचे मामा आहे, काय करणार, आमचे मोठे नाहीत. तेव्हा किती लागलाय आंबा तुम्हाला दाखवतो. अरे बापरे, काकांनी काढले पण. हे बघ इकडे बघ किती लागले, वरती चढले. हो काकांनो, मिलिंद दादा, मिलिंद दादा कुठे आहे? हा हो व्हिडिओज बनवत आलो. मिलिंद दादा कुठे आहे? दुकानात गेला. ही घेतली त्यांनी आता गाडी.
हा
अरे इकडं पा काका भरायला पण लागले लगेच काढून. एवढे आंबे आले, वाटणी लगेच भरायला लागले काका. आईवर एवढा विश्वास नाही,
पडलेले आहेत ते बाहेर.
आईवर एवढा विश्वास नाही काका. नाही बोलताय, नाही बोलताय. मावशी ए ऐकलं का काका काय बोलताय? आईवर विश्वास नाही म्हणे, म्हणून लगेच वाटणी भरायला लागलो. मिठू पा आपला कुठं जाऊन बसलाय. हे पा तुळशीमध्ये जाऊन बसलाय, दिसला सुद्धा नाही. ए इकडं हो, आंबा बिंबा पडेल तुझ्यावर, चल. हा हम्म पेप्सी आणलं.
हे बघ, इथे पण आंबे आहेत.
अरे मिलिंद दादा आला, मिलिंद दादा हे दे पेप्सी दे लगेच, चल पेप्सी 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 खोल खोल खोल.
खोला.
हे चल माऊ येते तिकडं स्वराजकडं. हे चल मिलिंद दादा स्वराजकडं.
कुठं इथे आलाय ना?
हा चल घेऊन येऊ आपण त्याला. थांबा पहिले पेप्सी खाऊन दो, गावाकडे भाषा भेटतं. येतो आमच्या घरी. हे बा इकडं आहे घर होतं मामाचं. चला इकडनं आता थोडंसं पावसाचं पण वातावरण झालंय, पाऊस येऊ शकतो
कधी पण.
कधी पण. हे बाय माऊ, हे चला खरं खरं आला, खरं खरं झालं मामाकडं.
व्हिडिओ संपल, जेव्हा व्हिडिओ
गणपती बाप्पा मोरया.
जेव्हा व्हिडिओ संपल तेव्हा.
इकडे काकां ते वरती चढले आंबे काढायला, तेव्हा आंबे पा किती लागले इथं पण पा.
बापा
नाही म्हणतो म्हणतो बा इकडं पण किती आत्ता तरी थोडेच आंबे काढले तरी एक दोन तीन चार पाच सहा सात गोण्या भरल्या तरी अजून पण चिक्कार आंबा आहे मोठा झाडाला. जेवढा काढू तेवढा कमी आहे, दरवेळेस पडून जातो. तर मस्त आता मावशीने शिदोरी उघडलेली आहे, डाळ भात, मस्त पाल्याची भाजी आपल्या घरचीच आहे. ती कसली मसूरची भाजी ना, मसूरची भाजी. तुझं नाव काय रे दादा? काय रे बाबू तुझं नाव काय? हा आता रवा कुठं राहतो, कोणत्या गावचा तू? कुंभेचाच. कुठे राहतो इथं?
बाबू तो असा बस
नवशीच्या इकडं. अच्छा इकडं. हे मिलिंद दादा काय ते चिकन का मच्छी?
मटन आहे मटन.
मटन. हा बघा लोक तुला एडे बोलतील.
आणि भाजी कमी वाढव, सुकी भाजी एवढीच आहे ना, दुसरी आहेत ना तिघा
आता हे तिकडे बसले. ए मावशी त्याला बघ,
मग त्याला काय हवा?
हे काय आहे तरी आता पा एक दोन तीन चार जय चार हे पाच सहा सात इकडं आठ आणि मध्ये चालले अजून. आपल्याकडच्या गोण्या संपल्या पण आंबे संपले नाही बा. इकडं अजून आंबे, हे सगळे हापूस आंबे बरं का मित्रांनो. आत्या ते आलेले, ओंकार ते पण आले जास्त आत्ता. काका काका अजून उतरले नाही खाली. अच्छा त्या साईडला काका आले आता खाली. काका कसं वाटत होतं वरतून?
ती काय आता जरा दोन चार दिवस सराव झालेला आहे म्हणून जमता येईल तर हे दुखतात.
हा किती निघतील अजून गोणे आपले आंबे?
अजून ना अजून निम्मा नाही काढून झालाय.
हा हा ना अजून किती आंबा बाकी अजून हे इथं पूर्ण दिसतोय. चढतो आता आम्ही दोघ जण चढतो. काका ते जेवायला बसलेत, चालू दे जेवण. आलोच आम्ही. गोण्या जेवढ्या भरू तेवढ्या कमी. ओमकार गाडी घेऊन चालले. ओमकार काय आणशील? ए ए हे बघ हे. आता याच्याकडे कोण सोड. स्वराज मागा लागला, स्वराजने बघितलं. ए स्वराज चला रे. येईल का, जमल का ओमकार? थांब थांब माऊ माग बस, माग बस लवकर, याला घेऊन बसायचं. थांब थांब थांब, हो थांब थांब. हे बाय आमचं, हे आमचं भूत बा इकडं बा कसं माग लागलंय. हो थांब थांब. अरे मामा मामा गाडी घेऊन चाललाय. हो जमल का? पाय आणि त्याचे पाय पकड आणि फुलटनने बसत बरं का इथं, तिथून फक्त असे पाय लाव त्याला असं पूर्ण. स्वराज ए बाय बाय.
चाललंय ते, जा चक्कर मारून यावा. आंबे भरपूर असं अजून जेवढे काढू तेवढे कमी आहे बा. इथं पण आहे, खाली पण लागलेत, पूर्ण सड आहे बा. एकाच झाडावर एक पूर्ण फॅमिलीचं पोट भरून जातं काय रे मिलिंद दादा? एकाच आंब्याच्या ह्याच्यावरून आपली पूर्ण फॅमिली जगते. विकले तरी कमी पडतात, हे विकले तरी पुरतात. आपणच किती नेतो, चार चार पाच पाच गोण्या तर आपण इथून नेल्या पाहिजेत. पण काय आपल्याकडं हे नाही. आता आम्ही आंबे खाण्यात मग स्वराज कसा आहे आंबा? स्वराज आंबा कसा आहे? ए
आज त्याला नीट दे ना कापून, ते खाता पण नाही येते ते मधून हे कर.
खातो बरोबर. स्वराज कसा आंबा?
ठीक आहे, आणि पटापट लाईट आता काय वापरायची
हे स्वराज काय खातोय?
आंबा.
आंबा.
Mango. आ, अरे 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 हे खाऊन घ्यायचं आधी.
सगळे बसलेत बाकी इकडे जेवायला.
हे फिनिश करायचं थांब.
ए आठवणी राहू द्या बरं का सगळ्यांनी, लगेच युट्यूबला बघायचं कधी आठवण आली गावची. लगेच Aniket Dada, अरे Aniket Dada लगेच युट्यूबला नाव टाकायचं आणि लगेच येईल बरं का मग.
पाठवून द्यायचं, पाठवून द्यावा. तुझ्या आईला पण भाकरी दे
हम्म ट्रेन मध्ये पण सगळ्यांना दाखवून द्यायचं. काय काय आज जेवायला? भात आहे, माठाची भाजी आहे, मच्छी आहे, कालवण आहे. बाकीचे काय आंबे तर भरपूरच आहे आपल्याकडे. नुसते नुसते आंबे गावावर दाखवतो, तुम्ही बोलाल जळवतोय मित्रांनो, जळवतोय तुम्हाला. एवढे आंबे आहेत तिथं. अजून भरपूर, अजून तर काढायचे बाकीत.
दादा.
हा ना, लोक बोलतील नुसतं नुसतं येतो हा बाहेर आणि नुसते फक्त ते आंबेच दाखवतो, काढायचे बाकी काढायचे बाकी. हा नाही व्हिडिओ वाचले आता वरतून आंबा पडला, काका नुसते जात होते. परत काका हे पण काका वाचलेले. नुसतं पिकलंय आंबा.
दाखव.
हे देवाला गाराणं घातलं आणि त्यांनी पिकलेला आंबा पाडला. हे बाय
चांगला असला तर कापून दे रे त्याला.
घे आंबा बघतो.
ते इकडे धुवून आण जा, धुवून आण.
जेवत नाही.
ते चालू आहे जेवण.
तो अर्धा अर्धा खाते तो.
तोंडातनं बाहेर सुद्धा येऊ देत नाही आम्ही आंबा.
अरे तो कसा कापून दिला आणि के त्याला ते दे इकडं ती सुई इकडे.
अरे खातो गावठी पोरगा आहे, गावठी पोरगा आहे आपला तो ना स्वराज.
आणि दे मी कापून देते तो. थांब, कापून देते, कापून देते.
हम्म खातो जर. I am a disco dancer. टाणा ना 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 टाणा ना ना ना. कसं टाणा ना ना टाणा ना ना
त्याला
टाणा ना ना. चावी चावी दे, चावी दे. हरवली तर घर कसं लॉक करणार? आहे
लाव.
लॉक, लॉकची चावी.
आवाज मोठ्याने.
अजून मोठा. आई.
आई
आंबा खाता आंबा.
बसा. बघा मित्रांनो, डिजिटलच्या जमान्यामध्ये आम्ही जुने कॅमेरे पण आहे आपल्याकडं. इकडं बा लेन्स बंद होती, लेन्स उघडते, लेन्स बंद, लेन्स उघडते. परत इकडं रोल टाकायचा, रोल टाकायचा आणि मग आहे ना तसं तो रोल नंतर दोन आणायचा वगैरे. असे जुन्या प्रकाराचा कॅमेरा आहे हा. व्हिडिओ पण आहे आपल्याकडे जुन्या काळामधला. बघा, हे माझ्या आजीचं भावाचं घर. भरपूर अशा जुन्या गोष्टी आपल्याकडे. रेडी हे स्पीकरचे, त्याच्याने स्पीकर बनवून आधी वाजवायचे लोक. ओमकार उठ. ओमकार आता वरती चढला आंबे काढायला, वरतून इथलचे आंबे काढतोय ओमकार.
त्याला तू सांगायचं होतं ना आठवणीला जाणार.
मला पण आठवण नाही राहिली.
हापूस
सर्व रिक्षा त्यानंच करून दिला तुमच्या ह्या संदेशच्या धीरान.
ए खाली उतर.
पाहिजे ओमकार आम्हाला आंबे पिकलेले. ए ए अरे यार सुटला.
कॅच पड, कॅच सुटला.
हा ना, यशस्वी जयस्वालचा होता ते पण.
ए तू कुठे
ते ओ मामा, याला पकडा मामा. हे ओमकार टाक,
कॅच घेते.
कॅच घेतो मी. कुठे वरती स्वराज कॅच पकडायला गेला आंबा. ए ए चकुली याला घे. तेव्हा तेव्हा तो
ए त्याला ए नको.
तो कॅच पकडतोय.
आणि ते मजा करू नको त्याला घेऊन.
ए स्वराज ये इकडं.
त्याला घेऊन.
गोरी घ्यायला गेला म्हणा. स्वराज बोल, मम्मीने वाटा मागितला ना तर माझ्याकडनं काम करून घेतायत. द्या मामा त्याच्या त्याला हात लावू द्या असं. हा हा ये घेऊन ये, ये घेऊन ये. हा मम्मीचा वाटा घेऊन चालला बर का. आंब्याचं झाड आहे आणि इकडं फणस तुम्हाला दाखवतो मी. भरपूर फणस विंस राहतातच. हे बघ, खालपासून वरपर्यंत लागतं, पण फणस कोणता भेटतो त्याच्यावर आहे. आम्हाला तर कापा आवडतो, तुम्हाला कोणता आवडतो कमेंटमध्ये सांगा. हे बघ, इकडं पण खाली आहेत लागलेले. तो तो आंबे काढायला आता झाडावर चढलो आम्ही. हो आय, हाय कर, ए हाय कर. युट्यूबला येशील तू, चॅनलला माझ्या टीव्हीवर दिसशील. हो माझं नाव टाक, बरोबर माझं चॅनल येईल. हो अनिकेत मेंगे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
शेअर करा.
हम्म ए तुला घेऊ पळ. ते बघ इकडे आंबे पडले बघ, उचल. तिकडे वरती चढले अजून. आपण थोडं चालू होतं खाली आणि काका पण तिकडे अजून वरती चढले. ओमकार तू इकडची का?
मी त्या तिकडं चाललो घराच्या बाजूच्या.
कुठं? इकडं. हा जा. माउंट खाली तिकडं तो आंबे तोडतोय. झाडावर चढलो ना, मुंगळे भरपूर आहेत. बरोबर की नाही ओमकार?
डेंगळे डेंगळे काय म्हणतात?
हा घुसतील बरं का, आधीच हाफचड्डी घालून आलोय आपण.
कुठं?
कुठं घुसतील बरं? अरे माऊला पण यायचं, माऊला घेऊ. मुंगळे स्वराजला यायचं आमच्यावरती. ए टकलू शेट हलवाई येऊ. हो थांब, आलो आलो, घेतो तुला थांब.
घेतोस?
माझी अजून परत आपली दुसरी खेप चालू झाली आहे. आता लिफ्टने येतात आपले आंबे. सोडा काका हळूहळू. हो माहीत ते काय तिकडे. डाडील डाडील दोरीच येते अशी खाली. अच्छा ते टाकताय का अजून? तेव्हा
ए
दीदी ब्लॉग बघत असेल ना तर बघ तुझ्या पोराला नुकसान करतोय बघ. एक आंबा फेकला की चार आंबे तुझे कमी होतील.
ए, तो पकड. त्याला पकड, जाऊ या आत घेऊन जा.
हा सोडा काका, सोडा दादा.
काय करू? हा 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 सोडा ना. काय ज्याला पाहिजे
झेला
ते तो तो ते गेला ना.
ए झेला दे. अरे दे दे दे. हा झेला इकडे बांधतोय.
आणखी तू आत जा, तो येईल पाठव बाहेर.
माहितीये का तरी पण पिंकी घाईने म्हणून भरले माहितीये का?
मावशीन ते आंबे हे करतायत गोळा.
हे विचार ना आधी.
याला सेटअप लाव जरा, गाडी तिकडे आपली. पहिल्यांदा मोठं लॉक करतोय. आलोच जरा जाऊन मिलिंद दादाकडं. इकडं मस्त आंबे काढण्याचं काम चालू आहे. चला काका आलोच जरा जाऊन ब्लॉग करून येतो, मोठं ब्लॉग.
दापोली फर्स्ट टाइम बाईकवर फिरणार आहे मी.
हे लांब जाऊ, वाकवलीत जाऊन येऊ.
दापोली जायचं का?
हा चल,
टाकलं पाहिजे.
फोन घेतलोय मी तसा.
हा
वाकवलीत जाऊन येऊ शकतो आपण.
आहे ना, पाहिजे ना तो दापोलीच्या अलीकडे थोडा पेट्रोल पंप आहे.
अरे इथं वाकवली आहे ना, वाकवली गाव, चल तिकडे जाऊन येऊ, बघू कसं वाटतं. असे मामन ते नाही आहे इथं. पहिल्यांदा मोठं नेमके आत्ता आम्ही पापडच विसरलो स्वराजच्या इथं, पापड द्यायचे होते. ही आपली गाडी.
आणि आंबे पण आणायचे.
हा आंबे पण आणायचे आता जरा, एक डझन आणतो.
एक डझन जरा.
हा बस चल, धरून बस. पती आपण आपलं सामान विसरलो म्हणून. इथून जवळच घर आहे आपलं. हे कुठून मध्ये घुसायचंय? कुठून ना जरा पापडाची पिशवी आणि आपण हे विसरलो. भरपूर वेळ झालेला, कारण की आपल्याला अजून बीचवर पण जायचं आहे. माऊला सोडून जाणार आहे आपण. आणि ते दोन गाड्या आहेत तिकडे, अजून एक एफ झेड आहे आणि एफ झेड नवीन मॉडेल, म्हणजे दुसरं आहे ते जुनं मॉडेल आहे. काका पापड द्या पापड.
आणि
आणि तिथं आहे ना एक डझन आंबे तिकडेच मागितले मावशीने त्यांनी. हम्म तिकडेच तुम्ही द्या तर सही. अजून काकां त्यांची कामं चालू आहेत आंबे काढायची. मोठे काका वरतीच आहे बसलेले. हे घे लवकर. अरे आंबे पण घे.
आंबे आता हे घे पापड. हा थांबा, पकड.
आता मी कुठं पकडू असं माऊ?
तिथं टाक मग. बसू.
हम्म बस तिच्याच हातात द्या रे मागं. धर रे धर, आंबे घेता येईल ना? धर तिच्याकडं. बसली? पडला.
इथे इथे पाहिजे.
बसली ना? धरून बसा माऊ, मागं पडू नको आणि आंबे पण पाडू नको.
तुझ्यामुळं मिलिंद दादाची गाडी पडली असती आता. असती काय? तर मग हळूहळू हळू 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 हळूहळू चाल कपुरी जरा हळूहळू हळूहळू चाल पोरी जरा हळूहळू हळूहळू चाल हळूहळू चाल. चिका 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 चिका. ए जेव्हा पाहिलं हिला या दिल हिल्ला हिल्ला सारा हिल्ला हिला हुआ रे चल चला. घराच्या सामोरी नजरेची शाही रोज रोज भरवायची हाय. अरे रेलानी मजनूची सॅडवाली लव्ह स्टोरी आपल्याला बदलायची हाय हाय हाय. ही सुरेखा आपल्याला पटलेली हाय. उतर. ए स्वराज येऊ का? येऊ? चिकी टिक टिक डिंकी चिकी डिंकी चिकी डिंकी चिकी डिंकी चिकी डिंकी चिकी. तेव्हा ए पाया पडतो माझ्या, पाया नाही. हा ना, अहो ट्रिपल सीटने जाऊ शकत आपण. जा लवकर.
पाई पाई
कोण पाट्या व्हायच्या पाट्या.
ओके.
इकडनं पाऊस भरतोय बरं का, पाऊस भरतोय इकडनं.
तुम्ही गावी पाया.
मामा ते पण पोचले असतील आता, विवेक मामा. चला मावशी.
मावशी चला घ्या काळजी.
हो. तर आता विवेक मामा आलेला आहे आणि आमच्या गोण्यापैकी किती झालं? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. आणि मिलिंद अजून नेला पुढे तू काही गोणी नेली? चौदा चौदा गोण्या झाल्यात तरी. आणि अजून भरपूर इकडे आहेत आंबे,
त्या नेते त्या आणि या
इकडचे भरले इथं थोडेसे, बाकीचे तसेच राहू दिले बाकीचे, कारण की अजून कच्चे आहेत. तर इथून निघेत आपल्याला पहिले गोण्या भरायचे आहेत गाडी आल्या आल्या. फोनला आहे रे, मला होतं नेटवर्क.
आता म्हणजे इथे बाहेर असलो की थोडंफार असतं, घरी असल्यावरती जरासच झालं.
हां अच्छा अच्छा, चालेल चल मग ये, कॉल करतो तुला तसं.
हा चालेल, मी चाललो आता.
हां नाशिकला ये तर सही गाडी घेऊन
नाशिकला येऊ ना.
येऊ ना येऊ ना, ते कधीच ऐकतोय मी.
अरे मोठा प्लॅन
हा चल.